बातमी आहे नगरमधून. नगरमध्ये हिंदू आक्रोश मोर्चाकडून आंदो- आयोजन करण्यात आलेलं आहे. सकल हिंदू समाजाकडून बंद पाळण्यात आलाय. सकल हिंदू समाजाकडून बंद पाळण्यात आलेला आहे. समाजाकडून राहाता शहरासह परिसरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज एकवटला आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ल्याविरोधात आता हा बंद पाळण्यात येतोय.
ज्या प्रकारे भर चौकामध्ये रामगिरी महाराजांचं जे हिंदू धर्मामध्ये एक महंत आहे, जे हिंदू धर्माचे धर्मगुरू आहे, यांचा शिरच्छेद करण्याचा, यांचं धड शरीरापासून वेगळं करण्याची जी भाषा केली जात आहे, यामुळे समाजामध्ये तीव्र संताप आहे आणि त्यामुळं या बंदचं आणि या मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.